Solapur जिल्ह्याचा सन 2019-2020 या वर्षाचा जिल्हा वार्षिक आराखडा मंजूर करण्यासाठी सात रस्ता येथील नव्या कोऱ्या आलिशान अशा वातानुकूलित नियोजन भवनात शुक्रवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. मात्र या नव्या सभागृहात चर्चेचे तेच जुने गुर्हाळ ऐकायला मिळाले. या बैठकीस सहकार मंत्री सुभाष देशमुख, खासदार शरद बनसोडे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार हनुमंत डोळस, आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी दांडी मारली. पालकमंत्र्यांच्या हस्ते या नियोजन भवनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर 2:30 वाजता सभा सुरू झाली. सभागृहात व्यासपीठावर पालकमंत्र्यांसमवेत खासदार विजयसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, आमदार गणपतराव देशमुख, बबनराव शिंदे, भारत भालके, दत्तात्रय सावंत, नारायण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारुड, जिल्हा नियोजन अधिकारी सर्जेराव दरडे आदी उपस्थित होते. सभा सुरू झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून शासनानं पुरस्कार जाहीर केल्याबद्दल पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभा सुरू झाल्यानंतर तब्बल 3 तास जुन्याच विषयांवर चर्चा झाली. वास्तविक पाहता नव्याने झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या निर्णयानुसार या सभेसाठी आमदार हे निमंत्रित सदस्य आहेत. त्यांनी इथे बोलण्याऐवजी विधानसभेत बोलले पाहिजे. मात्र जुनीच प्रथा कायम ठेवून स्टेजवर बसलेले आमदारच जाब विचारत होते. त्यामुळं बोटावर मोजण्याइतक्या सदस्यांनाच आपली मते मांडता आली. आमदार बबनराव शिंदे, गणपतराव देशमुख, सुभाष माने यांनी शिक्षकांची रिक्त पदे, समायोजन आदींवर तीच ती चर्चा केली. जिल्ह्यात लाळ खुरकतमुळे अनेक जनावरे मेली, मात्र याचा अहवाल पशुसंवर्धन विभागाकडे नसल्यामुळे भारत भालके यांनी आवाज उठवला. उमेश पाटील यांनी नरेगातील कामांना गती द्या अशी मागणी केली. हद्दवाढ भागात शाळांची अवस्था फार बिकट आहे, याकडे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी लक्ष वेधले. त्यावर पालकमंत्र्यांनी निधी तरतूद करू असं आश्वासन दिलं. एकूणच शिक्षक भरती, शाळा खोल्यांचे पाडकाम, 108ची अँब्युलन्स सेवा, अधिकारी ऐकत नाहीत, शिक्षक नाहीत आदी जुन्याच विषयांवर नव्या सभागृहात बराच वेळ चर्चा झाली.
असा की 110 कोटी खर्च करून तो घाटणे बॅरेज बांधलेला आहे. आपण त्यावेळेस आदेश दिले 2.5 मीटरच्या संदर्भामध्ये अडवावं असं सांगितलं. मगाशी पण पालकमंत्री महोदय विषय उपस्थित केला आणि पुन्हा अधिकाऱ्यांची उत्तरं जी आहेत ना ती वाचलं तर असं हास्यास्पद वाटतंय की शासनानं पैसे खर्च करून आमच्या भागामधल्या लोकांच्या जमिनी घेऊन तो बॅरेज बांधला, धड त्या मराठवाड्याला पण पाणी देत नाही आणि धड आम्हाला पण देत नाही, पुढची वितरण व्यवस्था नाही. मग ऑलरेडी बांधलेला बंधारा आहे तर आमच्या लोकांना तर त्याचा ज्यांच्या जमिनी गेल्या ज्या शेतकऱ्यांच्या त्यांना तरी त्याचा उपयोग व्हावा याच्याकरता आम्ही सारखं त्यासाठी या मागणी करतोय.
या शाळेमध्ये मुलाला शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे आहेत, हा उद्देश आहे याच्यामध्ये. ती रिक्त पदे तुम्ही कधी भरणार आहात हा प्रश्न आहे.
सन्माननीय आमदार साहेबांना मी परत क्लिअर करतो आहे, आपण रिक्त पदांची माहिती गव्हर्नमेंटला कळवलेली आहे. ही भरती प्रक्रिया शासन स्तरावरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येते. कॅटेगरी आहे वॅकन्सी आपण कळवलेल्या आहेत.
हे उत्तर देता तुम्ही काहीतरी
नाही, रिक्त पद भरण्याचा अधिकार शासनालाच आहे.
बाकीचे कुठं आहे ते 16,178 पैकी बर्गे कुठं आहेत, कुठं कुठं वापरलेले आहेत, केव्हा वापरणार आहात?
हा आबासाहेब, हा प्रश्न जो आहे तो सीना आणि भीमा नदीवरच्या बर्ग्याचा आहे सगळ्या, आणि आले सगळे बर्गे पालकमंत्र्यांनी प्रयत्न करून फार पैसे दिले आपल्याला.
सगळ्या जिल्ह्यातले.
आता कुठलीही तशी अडचण आता बर्ग्याची राहिलेली नाही.
हो.
आता माझा जो प्रश्न आहे तो जांभूळ बंधाऱ्याचा आहे. त्या जांभूळ बंधाऱ्याबद्दल सांगा, वर्ष 2 वर्षात होईल का? कारण आत्ताशी 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले की बंधारा फुटलेला आहे.
सर हो सर.
2 वर्षापूर्वी महापूर आला त्यावेळेला ते बंधारा फुटलेला आहे. 2 वर्षात अजून टेंडरच काढताय तुम्ही, अजून किती वर्ष लागतील?
निविदा प्रक्रिया विभागीय स्तरावरती चालू आहे.
नाही, किती वर्षात होईल?
निविदा प्रक्रिया सर
म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे ना, निविदा प्रक्रिया वर्षभर लागेल म्हणजे लोकांना आम्हाला सांगता येईल की वर्षभर काय आता हेलपाटं घालू नका.
एका महिन्यात सर. नाही सर, नाही सर, मंजुरी झालेली आहे. प्रापण सूचीला मंजुरी मिळालेली आहे. निविदा प्रक्रिया विभागीय.
फास्ट.
आणि जनावर मेलेलं तुमच्याकडं आत्ता तुम्ही त्याचं हे करायला लागला म्हणलं 4 महिने झाले जवळपास. 4 महिन्यात काहीच कारवाई केली नाही तुम्ही. तिथं आपले अधिकारी पाठवून सगळं
नाही, पाठवलंय फक्त.
किती कधी पाठवलं?
नाही, प्रत्येक याला परवा अजून जीबी झाल्यानंतर सर्वांना सांगितलेलं आहे आणि 8 दिवसात.
हो, मी काय म्हणतो, ह्याला जीबी व्हायला पाहिजे असं कुठं असतंय का? तुमचं जबाबदारी आहे का नाही कारखाने?
बरोबर. नाही नाही, अगोदर
काय जीबीचा संबंध आहे याचा?
काय संबंध आहे?
अगोदर सूचना
म्हणजे कुणीतरी सांगितल्यावर तुम्ही काम करायचं.
नाही नाही, सूचना दिलेल्याच आहेत अगोदर.
तर त्याच्या बाबतीत पण निर्णय घ्या अध्यक्ष महोदय. हा निर्णय घ्यावा म्हणत नाही, परंतु अशा शाळा ज्या आहेत की ज्या पडायला आलेल्या आहेत त्यांच्या बाबतीतल्या संदर्भात सुद्धा डीपीसीचा निधी देण्याच्या बाबतीत निर्णय घ्यावा.
नाही, अध्यक्ष साहेब, आमचा जो विषय आहे Solapur शहरातला साहेब, 25 वर्षापासून आहे. साहेब, 25 वर्षापासून आहे ते. हा विषय जो आहे की शहरामधून जो एक्सप्रेस वे गेलेला आहे, त्या एक्सप्रेस वेला लागून जी सर्व्हिस रोड आहे, सर्व्हिस रोड नसल्यामुळे ना त्या ठिकाणी फार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट झालेले आहेत. तर ह्याच्या संदर्भात अध्यक्ष साहेब, या संदर्भातला जो अहवाल आहे त्या हायवेच्या लोकांकडून त्या संदर्भात प्राप्त व्हायला पाहिजे होता, तो अहवाल प्राप्त झालेला नाही.